सर्वच ग्रामपंचायत मेंबर्स सर्व कार्यकर्ते गावकरी लोकांचं मी ग्रामपंचायती अभिनंदन करतो अदेश कसं आहे माझं कर्तव्यच ते आपण समाजाशीसाठी एक बांधिलगी आहे की आपण दोन गरिबांचं कसं कल्याण करायचं त्यांना कसं मदत करायचं हे नेहमी मी विचार करतो तुम्ही मी करणं त्या आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही विवर्गा विजापूर लातूर उस्मानाबाद ह्या सुद्धा मला रोज फोन घेतोय की काय करावं लागतं पेशंटाचे रात्रभर त्या दिवशी फोन चालू करू दोन वर्ष मी हॉस्पिटल सोडलो नाही दोन हजार वीसला त्यावेळी पहिला होम डॉक्टरने सापडला या दिवसापासून मी दोन सगळं मी कोरोनामध्ये काम केलं कोणी पण यायला तयार नव्हते कोणी पण यायला तयार नव्हते हॉस्पिटलमध्ये दिसत नव्हते फक्त आम्ही नव्हतो डॉक्टर नव्हतो हे दुसरी चुकीच त्या काळामध्ये आम्हाला लोकांना भीती होती काय करायचं मी लोकांची त्यावेळी भीती काढतो की काय होत नाही गाव मास्क गाव किंवा घेऊन हे आत होतो वयला घेऊन येत पेशंटला घेऊन जात होतो लोकांना देखील लोकप्रकारच्या माध्यमातून लोकांना सांगितलं की अजिबात घ्यावर घडत नाही तर मग कुठल्याही माणसाला जीव घेत नाही त्या करोना लोक जास्त समोर बघित तुम्ही माझ्या समोर दोन चार लोक सोडत होते जागरूच करत होते परंतु यासाठी लोकांना मी आवाहन करतो काही घाबरू नका काय होतं कारण हे करोना रोग पण आपल्या बदला बरा होण्यासारखा आहे अजिबात द्यावा दिले होते पण एक काळ होता नाही वाईट काळ होता ते काळ कधी येऊ नये असं मला आहे तर अतिशय वाईट काळ होता त्या ठिकाणी लोकांचे घर सगळे बंद होते रस्ते सुटका होते कोण होते मी म्हणतो आपण काय सामाजिक कार्यकर्त्या समाजाचे काय बांधील की आहे आपण समाजाचं काय तर देणार आहे आपण समाज कार्य करतो लोकांसाठी करतो मला शिकवे लागतील पहिली मैयत मी स्वतः केली त्या मयत तयार नव्हते त्या मय्यत कलेक्टरला एक करा तुम्ही कमी सुद्धा स्वतः करतो रात्री दीड वाजता मयत करतो

ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा